ट महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत भाजप आहे अजित पवार गट आहे आणि शिंदे गट आहे रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीच्या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे भाजपचे धैर्यशील पाटील प्रचार करत आहेत तर दुसऱ्या बाजूला तटकरेंनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे एकूणच महायुतीमध्ये अशा पद्धतीचा भविष्यामध्ये संघर्ष उभा राहील शिंदे गट अशा वेळेला काय भूमिकेमध्ये असेल काय सांगा नाही एकंदर दोन दिवस भारतीय जनता पार्टीच्या जे मेळावे झाले त्याच्यामधून जे भाष्य काही नेते मंडळांचं समोर आलं खरं तर अशा पद्धती चर्चा होऊ नये असं माझं व्यक्तिमत् निश्चित आहे महायुतीमधले सगळे घटक पक्ष असतील त्या पक्षाने एकत्र येऊन उमेदवारी निश्चित करण्यासंदर्भातला विचारविणं करावा परंतु रायगडची परिस्थिती वेगळी आहे रायगडमध्ये विद्यमान खासदार आदरणीय तटकर साहेब आहेत राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तटकरेसाहेबच या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत कारण त्यांचा तो अधिकार आहे हक्क आहे आणि त्यामुळे अशी जी काय चर्चा होते ही फार चुकीची आहे त्यांनी त्याचा आत्मपरीक्षण निश्चित करायला पाहिजे कारण ही जर लोकसभेत चर्चा होत असेल तर देखील लेखील अशापदी चर्चा होईल मग महायुतीमध्ये धरा निर्माण होईल असं न करतापेक्षा कर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ याच्यामध्ये लक्ष देऊन खऱ्या अर्थाने याला वेळीच त्याच्यामध्ये सजेशन किंवा निर्णय द्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत्व आहे पण इन जनरल सगळ्या वाश्यांना माहीत आहे की लोकसभेचे उमेदवार आदरणीय तटकेसाहेब असतील महाविकास आघाडीच्या माध्यमातून आनंद गीते हे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत दुसऱ्या बाजूला जर सुनील तटकरे आणि धैर्यशील पाटील यांच्यामध्ये जर संघर्ष निर्माण झाला तर भविष्याच्या काळामध्ये आनंद गीते यांचा विजय निश्चित आहे का कसं बघता या राजकारणाकडे नाही असं नाही आहे बघा एकंदर कामा स्वरूपात आपण बघितलं तर साहेबांचं जिल्ह्यामधलं काम अस्मरणीय आहे आपण आता पण बघितलं असाल की मागच्या टर्ममध्ये त्याने जेवढं निधी आणला तर गीतेसाहेब सहा वेळा खासदार होते मंत्री होते पण विवढा काय निधी आणू शकले नाही आहेत आज लोकांना विकास काम पाहिजे आहे त्याच्यामुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी तडकळे साहेबच या ठिकाणी लोकसभेचे खासदार असावेत अशी सगळ्यांची दाटून इच्छा आहे आणि ते विजयी होणार याच्यामध्ये कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी